नमस्कार मित्रांनो, 4 दिवसापूर्वी झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचा निकाल आणि त्या अगोदर झालेले विधानसभेचे इलेक्शन त्याचा निकाल आणि त्याच्या अगोदर लोकसभेची झालेली निवडणूक आणि त्याचा निकाल, हे सगळं बघितलं तर आपल्या असं लक्षात येतं की विरोधी पक्ष हळूहळू मोठ्या प्रमाणात दुबळा होत आहे. त्यात विशेष म्हणजे जो भारतभर मोठ्या प्रमाणात संघटित असलेला आणि सतत विजयी होणारा काँग्रेस पक्ष आज खूपच दुबळा झालेला आपल्याला दिसतो. या मागची कारणं जेव्हा आपण बघतो तेव्हा काँग्रेसचा एखादा कार्यकर्ता, नेता किंवा त्याचा प्रशासक असं म्हणेल की त्याचं एक नेरेटिव्ह असतं आणि ते ते त्याच्या मनात फिट बसलेलं असतं. तो म्हणेल की ह्या निवडणुकीमध्ये पैशाचा सर्वाधिक वापर झाला. दुसरा म्हणेल की निवडणूक आयोगाने अनुकूल भूमिका सत्ताधारी पक्षाविषयी घेतली. अजून एखादा असं म्हणेल की जी संसाधन सरकारची असतात त्याचा गैरवापर मोठ्या प्रमाणात सत्ताधारी पक्षाने केला. अर्थात हे निरेटिव्ह काही प्रमाणात खरे असतीलही, नाही असं नाही. पण मग एवढ्याच कारणाने काँग्रेस पक्ष आणि बाकीचे विरोधी पक्ष अशा पद्धतीने रसातळाला चालले का? याच्या मागची एवढीच कारण आहेत का? खरं तर मित्र, काँग्रेस पक्ष हा 1947पासून सत्तेवर होता. पण जेव्हा इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लावली आणि त्यानंतरच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत जी जनता सरकार मोरारजी देसाई त्या काळात पंतप्रधान झाले तेव्हा ज्या पद्धतीने इंदिरांचा पराभव झाला आणि त्यानंतर त्या परत निवडून आल्या, पण खरं तर तेव्हापासनं या सगळ्या गोष्टींना सुरुवात झालेली होती. इंदिरा गांधीच्या काळात पक्ष दुभंगला आणि त्याचे वेगवेगळे गट तयार झाले आणि मग त्या दरम्यान नंतर जेव्हा लालकृष्ण अडवाणीने रथयात्रा काढली आणि रामाचं मंदिर बांधणं असा एक संकल्प घेतला आणि देशात एक वातावरण तयार झालं, तिथून भाजपाला हळूहळू उभारी भेटायला सुरुवात झाली. मग त्याच दरम्यान मुलायमसिंह यादव यांनी उत्तर प्रदेश, लालू प्रसाद यादव यांनी बिहार आणि त्याच पद्धतीने कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल आणि आसाम असेल अशा भागात वेगवेगळ्या अलग अलग विरोधी पक्षांनी सत्ता स्थापन केली आणि ती बराच 20 ते 25 वर्षापर्यंत ती सत्ता राहिली. त्यात सर्वाधिक सत्तेचा राहण्याचा मान पश्चिम बंगालमध्ये डाव्या लोकांनी घेतला. पण आजची स्थिती बघितली तर हे जे सगळे विरोधी पक्ष आहेत हे जवळजवळ पार खालच्या स्तराला आलेले आहेत. यांची सत्ता बऱ्याच दिवसापासून तिथून गेलेली आहे. आणि मग हे सगळं बघत असताना, हे सगळं घडत असताना काँग्रेसही हळूहळू खाली आली. आणि मग मनमोहन सिंगचा जे सरकार होतं ते अल्पमतात सत्ताधारी झालं आणि त्यांनी 10 वर्ष कारभार केला. आता आपण देशाचं थोडं बाजूला ठेवू, पण महाराष्ट्राचा जर इतिहास बघितला तर आपल्या असं लक्षात येतं की शिवसेना, BJP यांनी एकत्र जेव्हा काँग्रेसला विरोध केला आणि ते काँग्रेसला हरवत जेव्हा ते सत्तेत बसले, त्यांचा मुख्यमंत्री मनोहर जोशी हे शिवसेनेचे मुख्यमंत्री झाले. आणि तिथूनच खरं तर इथल्या राज्यातल्या काँग्रेसला आणि विरोधी पक्ष जे शेकाप असतील, जे समाजवादी असतील आणि जे दलित ज्या संघटना असतील त्यांचे काही पक्ष होते. हे पक्ष हळूहळू कमकुवत होत गेले आणि त्यांचा जनाधार कमी होत गेला. आणि मग या दरम्यान शिवसेना आणि BJP पुढे आली आणि काँग्रेससुद्धा हळूहळू खाली येत गेली. आज तर काँग्रेसचा फारसा कुठे नामोनिशाण नाही. मग जेव्हा लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका आणि नगरपरिषद निवडणुका झाल्या त्यावेळेस हे सगळे विरोधी पक्ष निष्प्रभ झाले. मध्यंतरी ज्या BJP बरोबर शिवसेना होती तीही विरोधात गेली आणि आज त्यांचं बी पानिपत झालं. खरं तर जवळजवळ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेबांचा पक्ष यांनी या अगोदर 15 वर्ष ते सत्तेत होते. मग या 15 वर्षात त्यांनी काय केलं असा जर प्रश्न विचारला तर महत्त्वाचं म्हणजे ज्या काँग्रेसने असं म्हटले की जी सहकार चळवळ आहे ती आम्ही उभी केली, पण ह्याच लोकांनी विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ही सहकार चळवळ मोडीस काढण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. आणि जी कारखानदारी असेल, जी सूतगिरणी असेल, ज्या सहकारी संस्था असतील त्यामध्ये हे मोठमोठ्या पदावर जाऊन बसले आणि यांच्या भ्रष्टाचाराने त्या ज्या संस्था असतील, जे कारखाने असतील ते कारखाने कर्जबाजारी झाले आणि मग हळूहळू ते कारखाने बंद पडायला लागले. हेच कारखाने ह्याच लोकांनी ज्यांनी बंद पडले त्यांनी विकत घ्यायला सुरुवात केली. हा सगळा इतिहास बघितला तर हे बघत असताना जेव्हा ह्या सगळ्या घटना घडत होत्या, हा घटनाक्रम लोक बघत होते, लोक झोपलेले नव्हते. लोकांच्या हळूहळू लक्षात आले की काँग्रेस नक्की कुणाची बाजू घेते, काँग्रेस कुणाच्या पाठीमागे उभी राहते आणि शरद पवार साहेबांचं राजकारण नक्की काय चाललंय आणि कशा पद्धतीने ते करतायत. मग जेव्हा लोकसभा, विधानसभा आणि आजच्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. याचा जो एकत्रित परिणाम होता हा आजचा नव्हता, हा तो जवळजवळ 25-30 वर्षापासून हे जे पक्ष जे काही काम करत होते ते लोक बघत होते आणि लोकांच्या ते लक्षात आलं. 2014ला मोदी पंतप्रधान झाले आणि ते आजही पंतप्रधान आहेत. ह्या दरम्यान मोठ्या प्रमाणात परत काँग्रेसचं पानिपत झालं आणि बरेचसे राज्य त्यांच्या हातातून गेली. आज त्यांच्याकडे 2-3 राज्य सोडले तर कुठलंही फारसं राज्य नाही. कर्नाटक हे मोठं राज्य आणि त्यानंतर पंजाब हे एक राज्य, असे दोनच राज्य त्यांच्याकडे स्वतःच्या ताकदीने ते सत्तेत आहे. तेव्हा मित्र, हे जे नेरेटिव्ह हे लोक उभे करत असतात ते नेरेटिव्ह काही प्रमाणात बरोबर असेल, पण एवढीच कारणं त्यासाठी नव्हती हे आपल्याही लक्षात आलं असेल. खरं तर BJP हा पक्ष हळूहळू जसा जसा पुढे आला तसा तसा आणि आज त्याने साम दाम दंड भेद नीती ह्या गोष्टीचा वापर केला आणि निवडणूक आयोगाची त्यांना काही प्रमाणात मदत झाली. पैसा आणि सरकारी यंत्रणा त्यांचाही त्यांनी वापर केला असेल, नाही असं नाही, पण काँग्रेसच्या काळात बी ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. काँग्रेसची काही धुतल्या तांदळासारखी नव्हती, त्यांनीसुद्धा निवडणूक आयोग, पैसा आणि सरकारी यंत्रणेचा वापर केला. मग नेमकं दोघांनी जर हे सगळं वापरलं तर मग BJPला का यश मिळालं? याच्या मागचं महत्त्वाचं कारण मित्र, लोकांचा जो विश्वास होता तो विश्वास आजही मोठ्या प्रमाणात मोदी आणि BJPच्या पाठीमागे आहे. आणि महाराष्ट्रात फडणवीस हे एक नेतृत्व म्हणून उभे राहिले आणि ज्या झंझावाताने त्यांनी प्रचार यंत्रणा उभी केली, ज्या पद्धतीने त्यांनी संघटन उभं केलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी निवडणूक लढवताना जे काही बारकावे असतात, ज्या काही नीतीचा वापर करावा लागतो, जे काही तत्त्व वापरलं जातं आणि ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणाव्या लागतात तेच त्यांनी उत्तम पद्धतीने केलं. त्या ताकदीचा नेता मुळात विरोधी पक्षाकडे नाही, भारतीय लेवलला काँग्रेसकडे सुद्धा कोणी नाही. मग हा विरोधी पक्ष आज जे अशा अवस्थेत आहे, हा विस्कळीत झालेला आहे, याचं धोरण हे लखवा झाल्यागत आहे, धरसोड वृत्ती आहे आणि विशेष लोकांचा विश्वास यांच्यावर नाही. जोपर्यंत लोकांचा विश्वास तुमच्यावर येत नाही तोपर्यंत विजयी होऊ शकत नाही. बाकी कारणं छुटपुट असतील, नाही असं नाही, त्याचा थोडाफार परिणाम होत असेल, पण लोकांचा विश्वास असणं हे निवडणुकीसाठी फार महत्त्वाचं आहे आणि लोकशाहीसाठी तरी फारच गरजेचं आहे, हे विरोधी पक्षांनी लक्षात घ्यावं. नमस्कार.